नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपलं आधार कार्ड अपडेट कसं करायचं, तेही घरच्या घरी. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला आपलं आधार कार्ड फ्रीमध्ये ऑनलाईन अपडेट करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, यासाठी आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर या सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आपल्याला आधार आणि आता एंटरचं बटन आपण प्रेस करूया. प्रेस केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल अगदी पहिलीच वेबसाईटची लिंक आहे uidai.gov.in, Aadhaar update करण्याची लिंक आहे. तर या लिंकला डबल क्लिक करा, म्हणजे ते ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, या वेबसाईटची जी लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करून सुद्धा आपल्याला या वेबसाईटवर जाता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची वेबसाईट आहे आणि या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला भाषा निवडायची. तर आता आपण या ठिकाणी इंग्लिश निवडूया, याला क्लिक करूया. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसून येईल. तर सुरुवातीला मित्रांनो, हे टायटल बारवर या ठिकाणी माय आधार नावाचा ऑप्शन आहे बघा. तर या ऑप्शनला आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला आधार अपडेटची इन्फॉर्मेशन मिळून जाईल. बघा, या ठिकाणी ज्यावेळेस त्याच्यावर आपण कर्सर नेतो तर या ठिकाणी अपडेट your आधार आणि याच्या खाली ऑप्शन आहे डॉक्युमेंट अपडेट. बघा या ठिकाणी. तर आता आपल्याला काय करायचं, हे जे डॉक्युमेंट अपडेटचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं, याला डबल क्लिक करूया आपण, म्हणजे ते ओपन होईल. आणि बघा मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की upload document in supports of identity and address free till 14 September 2024. 14 September 2024 पर्यंत अगदी फ्रीमध्ये आहे. ऑनलाईन आपल्याला हे सगळं काम करता येईल. 14 सप्टेंबर नंतर एक तर आधार कार्ड बाद होऊ शकेल किंवा त्यासाठी आपल्याला पैसे पे करावे लागतील. तर मित्रांनो, बघूया आपण हे अपडेट कसं करायचं. तर या ठिकाणी मित्रांनो दोन क्वेश्चन्स देण्यात आलेले आहे. What to submit, Aadhaar update करत असताना नेमकं काय सबमिट करायचं आहे आणि how to submit, ते कसं सबमिट करायचं आहे. यासाठी what to submit, नेमकं सबमिट काय करायचं आहे आपल्याला, तर ते बघूया आपण. याला क्लिक करूया. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो बघा, ration card, voting identity card, government issue identity card, certificate having address and Indian passport serve as proof of both identity and address. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याकडे रॅशन कार्ड असेल, वोटिंग कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा 10वी 12वीचे जे काही मार्कशीट असेल किंवा TC असेल, तर या सगळ्या डॉक्युमेंट्सपैकी आपल्याला दोन डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. म्हणजे जर आपल्याकडे वोटिंग कार्ड असेल ते आणि पॅन कार्ड असेल ते, कोणतेही दोन डॉक्युमेंट्स आपल्याला aadhar card update करण्यासाठी लागणार आहे. हे बघितल्यानंतर मित्रांनो इकडे आता खाली जायचं आहे, क्लिक टू सबमिट हे जे ऑप्शन आहे क्लिक टू सबमिट याला क्लिक करूया आपण. आणि आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला लॉग इन व्हावं लागणार आहे. लॉग इन साठी या ठिकाणी या बॉक्समध्ये इंटर आधार नंबर या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो या ठिकाणी काही इन्फॉर्मेशन मी सिक्युरिटी पर्पजमुळे हाईड करत आहे. इथे आधार नंबर टाकायचा आपल्याला. ते टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कॅप्चा एंटर करायचा आपल्याला या ठिकाणी दिलेला. आणि त्यानंतर लॉग इन विथ OTP यासाठी मित्रांनो या लॉग इन विथ OTP याला क्लिक करायचंय. म्हणजे जो OTP आहे तर तो आपला आधार कनेक्ट असलेल्या मोबाईल नंबरवर येणार आहे, म्हणून आता याला आपण क्लिक करूया. आणि इथे आता आपल्याला तो OTP enter करायचा आहे. बघूया आपण आपल्या मोबाईल फोनमध्ये आणि या ठिकाणी तो एंटर करूया. मित्रांनो आपल्या मोबाईलमध्ये हा OTP आलेला आहे, तो OTP टाकूया आपण या ठिकाणी. आणि आता लॉग इनचं ऑप्शन आहे त्याला क्लिक करूया आपण. आणि मित्रांनो या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की जे काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स आहेत तर ते या ठिकाणी अपलोड करा. आणि मित्रांनो या ठिकाणी जे सर्व्हिसचं ऑप्शन आहे ते या ठिकाणी डॉक्युमेंट अपडेट हे जे ऑप्शन आहे ते याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जे नेक्स्ट ऑप्शन आहे किंवा बटन आहे तर त्याला आपल्याला क्लिक करावं लागेल. त्याला क्लिक केल्यानंतर परत नेक्स्ट करायचं आहे आपल्याला. नेक्स्ट केल्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी तीन ऑप्शन दिसून येतात आपल्याला. एक आहे व्हेरीफाय, अपलोड अँड सबमिट. तर या ठिकाणी please verify your demographic details, म्हणजे या ठिकाणी नेम असेल, त्यानंतर जेंडर, डेट ऑफ बर्थ आणि ॲड्रेस. तर हे एकदा चेक करून घ्यायचं आहे. चेक केल्यानंतर मित्रांनो खाली जायचं आहे आपल्याला आणि या ठिकाणी I verify that the above details are correct हे जे ऑप्शन आहे ते या सर्कलमध्ये टिक करायचं आहे आपल्याला. टिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हे जे नेक्स्ट ऑप्शन आहे ते याला आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर मित्रांनो बघा guidelines for uploading document, document upload करण्यासाठी गाईडलाईन्स दिलेले आहे. डॉक्युमेंटची जी साईज आहे ती 2 MB असावी, बघा या ठिकाणी 2 MB पर्यंत. त्यानंतर supported file format JPG, PNG आणि PDF या तिन्हीपैकी कोणतंही एक चालेल. त्यानंतर खाली बघूया आपण please upload proof of identity आणि please upload proof of address. तर या दोन गोष्टीसाठी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला प्रूफ ऑफ आयडेंटिटीसाठी आपण या ठिकाणी पॅन कार्ड अपलोड करूया. ओके, या ठिकाणी पॅन कार्ड अपलोड करूया आपण मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो please upload proof of address यासाठी आपण या ठिकाणी वोटिंग कार्ड अपलोड करूया. बघा या ठिकाणी वोटिंग कार्ड खाली आहे, याला क्लिक करूया आपण, ओके करूया. आणि आता हे जे ॲरो दिसत आहे याला क्लिक करायचं आहे, कंटिन्यू टू अपलोड हे ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी आपण वोटिंग कार्ड अपलोड करूया आणि वोटिंग कार्ड सुद्धा या ठिकाणी अपलोड झालेलं आहे. आणि आता हे खाली I hereby give my consent that the information provide uploaded by me may be subjected to verification at any stage by the government. तर या ठिकाणी माझी संमती आहे या संदर्भातला मेसेज आहे, तर या सर्कलमध्ये टिक करायचं आहे आपल्याला. आणि आता नेक्स्ट ऑप्शन आहे त्याला क्लिक करायचं आहे. आणि आता हे जे ओकेचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. आणि बघा मेसेज आलेला आहे मित्रांनो, ही जी सर्व्हिस आहे तर ती 14 सप्टेंबरपर्यंत फ्री ऑफ कॉस्ट आहे असं म्हटलेलं आहे. आणि आता हे सबमिटचं जे ऑप्शन आहे खाली दिसतंय आपल्याला या ठिकाणी, तर याला आपल्याला क्लिक करायचंय. म्हणजे आपण जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे आणि अगोदर माहिती बघितलेली आहे तर ती सबमिट केलेली आहे. आणि बघा या ठिकाणी टाइम दिसून येईल, एस्टिमेटेड टाइम. आणि इथे एक ऑप्शन आलेलं आहे transaction status success, payment and date time आणि अमाऊंट. आता या ठिकाणी डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट, बघा ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड करण्यासाठीचं म्हणजे जी रिसिप्ट आहे तर ती डाउनलोड करण्यासाठीचं ऑप्शन आहे, याला क्लिक करूया आपण. आणि एकदा मी दाखवतो नेमकं त्याच्यामध्ये काय आहे, त्याला ओपन करूया आपण. आणि बघा मित्रांनो या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट स्लिप डाउनलोड झालेली आहे. अशा प्रकारची ॲक्नॉलेजमेंट स्लिप डाउनलोड करून घ्या, म्हणजे आपलं आधार कार्ड या ठिकाणी अपडेट झालेलं असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो अगदी फ्रीमध्ये आपण आपलं आधार कार्ड सहजपणे अपडेट करू शकतो. जर आपण हे आधार कार्ड 14 सप्टेंबरपर्यंत अपडेट जर केलं नाही तर ते बाद होऊ शकेल, त्याचबरोबर समोर पैसे पण लागू शकतात. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.